Jalgaon च्या Amalner मध्ये चेन पुलिंग करून ट्रेनवर दगडफेक केल्याची घटना समोर आली. चेन पुलिंग करून सुमारे अर्धा तास रेल्वे पॅसेंजर थांबवून तिच्यावर काही अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली. Amalner तालुक्यातल्या धार इथल्या टेकडीवर उरूस असल्यानं हजारो भक्तांची गर्दी होती. भुसावळवरून नंदुरबारकडे जाणारी पॅसेंजर रेल्वे Amalner रेल्वे स्थानकावरून 11 वाजता सुटली असताना रेल्वेमध्ये हजारो यात्रेकरू बसले. काही यात्रेकरूंनी भोरटेक रेल्वे स्टेशनपूर्वी धार टेकडीच्या जवळ साखळी ओढल्यानं रेल्वे जागेवरच थांबली. हजारो यात्रेकरू या ठिकाणी उतरले आणि काही समाजकंटकांनी रेल्वेवर दगडफेक केल्याचं पाहायला मिळालं. या दगडफेकीमुळे पॅसेंजरमध्ये उपस्थित प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
दादा, काय खिडकी खाली करा, काका खिडकी खाली करा ना, काका खिडकी खाली करा.
तर अशा पद्धतीनं पॅसेंजर थांबवून काही लोकांनी दगडफेक केल्याचं पाहायला मिळालं. चेन पुलिंग करून ही पॅसेंजर अर्धा तास थांबवून ठेवण्यात आली. Amalner तालुक्यातल्या धार इथल्या टेकडीवर उरूस असल्यानं हजारो भक्तांची गर्दी झाली होती आणि याचवेळी चेन पुलिंग करून रेल्वे थांबवण्यात आली आणि यावेळी समाजकंटकांनी रेल्वेवर दगडफेक केल्याचं सुद्धा पाहायला मिळालं.
दगडफेक काय?
Zee 24 taas.